वडिलांच्या नावावर असलेली दहा गुंठे जमीन इतर दोन जण जेसीबीच्या साहाय्याने साफसफाई करत असताना परभणी पोलीस दलात कार्यरत असलेल्या सुनीता राठोड यांनी चौकशी केल्यावर अश्लील शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिल्याची तक्रार सुनीता राठोड यांनी जिंतूर पोलीस ठाण्यामध्ये दिली आहे. सुनीता राठोड या परभणी पोलीस दलामध्ये वाहतूक शाखेत कार्यरत आहेत. त्या आपल्या आई आणि दोन भावांसोबत जिंतूर तालुक्यातील राजेगाव येथे आपल्या शेताकडे जात होत्या. त्यावेळी रस्त्याने जात असताना मालेगाव येथे वडिलांच्या नावे असलेल्या दहा गुंठे प्लॉटच्या बाजूने जात होत्या. त्यावेळी त्यांनी प्लॉटमध्ये किशनराव आडे आणि सुरेश आडे हे दोघेजण जेसीबीच्या साहाय्याने प्लॉट साफसफाई करत असल्याचं दिसून आलं. त्यावेळी गाडी थांबवून सुनीता यांनी तुम्ही इथे साफसफाई का करत आहात अशी विचारणा केली. यावर किशनराव आडे यांनी ही जागा मी विकत घेतली आहे असं म्हणत शिवीगाळ सुरू केली व सुरेश आडे यांनी हातामध्ये दगड घेऊन तुला जिवंत मारतो अशी धमकी दिली. या घटनेनंतर सुनीता राठोड यांनी जिंतूर पोलीस ठाणे गाठत ही तक्रार दाखल केली आहे. त्यानंतर सुनीता राठोड यांनी पोलीस अधीक्षकांची भेट घेत झालेल्या प्रकाराची माहिती दिली.
माझे नाव सुनीता उत्तम राठोड. मी एक महिला पोलीस कर्मचारी आहे. अ, माझे नेमणूक शहर वाहतूक शाखा परभणी येथे आहे. सदर व्यक्ती आरोपी रामदास किशन आडे हा व्यक्ती माझे मिस्टर मयत झाल्यापासून मला सतत ब्लॅकमेल करत आहे व अ, कुठं बी कटरनी येऊन मारहाण करत आहे. सदर व्यक्तीवर चार ते पाच ठिकाणी अ, गुन्हे दाखल करून सुद्धा अ, तो बिलकुल पोलिसांना घाबरत नाही आहे. किशन सखाराम आडे व सुरेश अ, किशन आडे अ, हे पण त्यांच्यासोबत सामील आहेत. तसेच माझ्या वडिलाची शेती अ, जिंतूरमध्ये मालेगाव शिवारामध्ये अ, दहा गुंठे आहे. तर तिथं त्या ठिक त्या जागेवर जे सी बी नेऊन अतिक्रमण करत असताना अ, आम्ही तिथं गेलो असता त्या जे सी बीवाल्यांना विचारलं की तू आमच्या जागेवर जे सी बी टाकून अतिक्रमण का करत आहेस? तर किशन सखाराम आडे तिकडून पळत येऊन त्यांनी दगड हातात घेऊन मला शिवीगाळ केली आणि मला मारहाण केली आणि मला म्हणाला की अ, तू एक विधवा आहेस, अ, सुधाकर रामचंद्र आडे यांची एक विधवा आहेस आणि तुला आम आम्ही जगू देणार नाही, अ, तुला आम्ही जीवानी एक ना एक दिवशी तुला आणि तुझ्या मुलाला खतम करून टाकणार, अ, तू तू आहे तर माझ्या मुलासोबत लग्न कर, असं म्हणत सतत ब्लॅकमेल करत आहे. तसंच एव एवढं त्यांनी एवढा स तो गुन्हेगारी प्रवृत्तीचा असूनसुद्धा जिंतूर पोलीस स्टेशन येथे माझ्या विरुद्ध त्यांनी विनाकारण मला त्रास द्यायला, मी एक पोलीस कर्मचारी असताना सुद्धा मला विनाकारण त्रास द्यायला माझ्या विरुद्ध त्यांनी गुन्हा दाखल केला आहे.
थोडं हे करा. तसेच सदर आरोपीबाबत मी आज रोजी एस पी साहेबांना भेटून तो मला सतत त्रास देत आहे, सदरची माहिती एस पी साहेबांना सांगितली आहे.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.